शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज श्रावण सोमवार, त्यानिमित्त आपण आज गावातील सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेलेलो. पहिल्या श्रावण सोमवार निमित्त गावातील जागृत देवस्थान म्हणून पंचक्रोशीत ओळखले जाते. त्यामुळे आज आपण मंदिरात दर्शनासाठी गेलेलो. खूप प्रमाणात दर्शनासाठी भाविकांची रांग होती. महिला असो पुरुष असो मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी थांबलेले होते. आपण पण गर्दीमध्ये लाईनला थांबलेलो. अलीकडे मंदिराच्या मधोमध नंदी आहे. आणि मेन म्हणजे सिद्धेश्वर मंदिर हे खूप जुनं आहे आणि श्रावण सोमवार निमित्त महादेवाला अभिषेक पण करणे चालू होते. आणि मुख्य म्हणजे हे भूगर्भातून आलेली महादेवाची पिंड आहे आणि पंचक्रोशीमध्ये खूप कडक आणि जागृत देवस्थान म्हणून गावातील देवस्थान ओळखले जाते. मोठे सभागृह असून त्यामध्ये बाहेर येताना एक मोठं तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर मंदिराला लागूनच एक मोठी विहीर म्हणजे बारव मंदिरातलं आहे आणि सगळे हे दगडी बांधकामात आहे. गेल्या वर्षी सिद्धेश्वर मंदिर गेल्या वर्षी मंदिराच्या साईडला अशोकाची झाडे लावलेली होती आणि त्याच मंदिराच्या समोर श्री शिवगुरु महाराजांचं महादेवाच्या मंदिरासमोरच मंदिर आहे. हे पण जुनं मंदिर असून एक जागरूक देवस्थान आहे. या मंदिरात पण श्रावण सोमवार निमित्त मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी होते.